नमस्कार मित्र, lagnanatr hoilach prem या मराठी मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या ही वकिलाला फोन करून सांगते की मला डिवोर्स घ्यायचा आहे. त्यामुळे काव्याच्या निर्णयानं पार्थचं मन दुखावलं जातं. तर पार्थ काव्याला येऊन सांगतो की काव्या, मी तुला एवढं प्रेम केलं, तुझ्या सुखासाठी घरच्यांच्या विरोधात गेलो, त्यांच्या निर्णयाविरोधात मी तुझी बाजू घेतली आणि तू मला आयुष्याच्या या वळणावरती एकटं पाडतेस. माझ्याकडनं काय चुकलं हे तू तरी मला सांगायला हवं होतं, पण तू न सांगता आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला. तू जरी मला सांगितलं असतं की मला वेगळं व्हायचं तर मी झालो असतो, पण तू वकिलांच्या मार्फत मला हे कळवते, त्यामुळे माझ्या मनावरती आघात होतात, असं पार्थ बोलतो. त्यामुळे पार्थच्या बोलण्यानं काव्याचं मन दुखावलं जातं. काव्याला असं वाटतं की पार्थ माझ्यावरती जीवापाड प्रेम करतो आणि आणि मी त्याच्याशी असं वागते, त्यामुळे या विचारानं काव्याचं मन हे व्याकुळ होतं. तर इकडे नंदिनीसुद्धा पेपर्स घेऊन जीवासमोर जाते, मला आता तुझ्यापासून वेगळं व्हायचं आहे. त्यामुळे नंदिनीच्या निर्णयानं जीवालासुद्धा धक्का बसतो. नंदिनी डायरेक्ट पेपर घेऊन जीवासमोर गेल्यामुळे जीवाला काय करावं हे काही कळत नाही. त्यामुळे दोघांच्या आयुष्यामध्ये एक नवीन वळण येतं. इकडे किचनमध्ये सगळेजण बसलेले असतात, तर तेवढ्यात पार्थ येतो. तर मानिनी बोलते की पार्थ जेवून घे. तर पार्थ बोलतो की मला भूक नाही आहे आणि तो तिथून निघून जातो. तर पार्थच्या जाण्यानं काव्याचं मन दुखावलं जातं आणि तिच्या मनामध्ये विचार सुरू असतो. तर इकडे जीवासुद्धा अस्वस्थ असतो. जीवाला काय करावं हे काही कळत नाही, त्यामुळे तो त्याच्या आईचं मार्गदर्शन घेतो. तर मानिनी समजावते की बाळा, कुटुंबामध्ये आणि आयुष्यामध्ये कधीही दोन गोष्टी सोबत कराव्या लागत नाही, एक गोष्ट सोडावी लागते तर एक धरावी लागते, असं ती बोलत असते. आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.